महाविद्यालयीन विद्यार्थ्यांना नाविन्यपूर्ण पर्यावरणपूरक उपक्रम राबवण्यास प्रोत्साहित करून त्यांना पर्यावरण रक्षणाच्या प्रक्रियेत सहभागी करून घेणाऱ्या किर्लोस्कर वसुंधराच्या वतीने आयोजित ग्रीन कॉलेज क्लीन कॉलेज स्पर्धेत कोल्हापूर येथील राजाराम कॉलेजने प्रथम क्रमांक पटकावला आहे. किर्लोस्कर वसुंधराच्या वतीने आयोजित ग्रीन कॉलेज क्लीन कॉलेज स्पर्धेचा पारितोषिक वितरण सोहळा उत्साहात पार पडला. यावेळी व्यासपीठावर गोखले इन्स्टिट्यूटचे उपकुलगुरू अजित रानडे, किर्लोस्कर वसुंधराचे फॅसिलिटेटर आनंद चितळे, KPCLचे जनरल मॅनेजर BSS health आणि CSR OHC doctor Suresh Mijar आणि महोत्सव संयोजक वीरेंद्र चित्राव आदी मान्यवर उपस्थित होते. या स्पर्धेत कोल्हापूर येथील राजाराम कॉलेजने प्रथम क्रमांक, द्वितीय क्रमांक Modern College of Arts Science and Commerce, Ganeshkhind, Pune आणि आत्मीय युनिव्हर्सिटी, गुजरात यांनी तृतीय क्रमांक पटकावला. तृतीय क्रमांक SUBN Theosophical Women's College, Hosapete, Karnataka आणि मारवाडी युनिव्हर्सिटी, राजकोट यांना विभागून चौथा क्रमांक, JSPMचे राजर्षी शाहू कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग, ताथवडे, पुणे यांना पाचवा क्रमांक, DSTS मंडलचे कॉलेज ऑफ फार्मसी, सोलापूर सहावा क्रमांक, सिल्वर ओक युनिव्हर्सिटी, अहमदाबाद आणि सातवा क्रमांक CHME सोसायटीचे doctor Munje Institute of Management and Computer Studies, Nashik यांनी मिळवला. या स्पर्धेचे परीक्षक म्हणून डॉक्टर सुरेश मिजार, सतीश खाडे आणि ईशा व्यवहारे यांनी काम पाहिले. यावेळी बोलताना अजित रानडे म्हणाले की, माझ्या एकट्याच्या प्रयत्नाने पर्यावरण संवर्धनात कितीसा फरक पडणार आहे असा विचार न करता एक एक करून एकत्रित प्रयत्नांद्वारे पर्यावरण संवर्धनाची गुढी उभारली जाईल असा आशावाद प्रत्येकाने बाळगला पाहिजेत. रिड्यूस, रिम्यू आणि रियूज या संकल्पनांबरोबर पर्यावरणाला घातक ठरणाऱ्या गोष्टींना रिफ्यूज करायला देखील आपण शिकले पाहिजेत. आनंद चितळे म्हणाले की, किर्लोस्कर वसुंधराची सुरुवात 2007मध्ये पुण्यातून झाली. याला उत्तम प्रतिसाद मिळू लागल्यानंतर आम्ही किर्लोस्कर वसुंधरा इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवल संपूर्ण देशभरात आयोजित करण्यास सुरुवात केली. किर्लोस्कर आणि वसुंधरा क्लब यांच्या संयुक्त विद्यमाने हे काम सुरू झाले. यामुळे पर्यावरणप्रेमी, कलाकार, विद्यार्थी यांना पर्यावरणाविषयी जागृती निर्माण करण्यासाठी एक व्यासपीठ उपलब्ध झाल्याचं त्यांनी सांगितलं. यावेळी बोलताना वीरेंद्र चित्राव म्हणाले की, ग्रीन कॉलेज क्लीन कॉलेज ही आता एक चळवळ झाली आहे. विद्यार्थी, व्यवस्थापन समिती, प्राचार्य आणि प्राध्यापक यांच्या संयुक्त प्रयत्नातून कॉलेज परिसरात अनेक नाविन्यपूर्ण पर्यावरणपूरक उपक्रम राबवले जातात आणि त्यांचे सादरीकरण या स्पर्धेत केले.